Welcome to Mahaspardha. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती राबवली जाते आणि ह्या संसदीय लोकशाही पद्धतीमध्ये संसद या अंतर्गत तीन घटक येत असतात. म्हणजेच आपली संसद ही तीन घटकांपासून बनलेली असते. त्यामध्ये पहिला घटक आहे राष्ट्रपती, दुसरा घटक आहे लोकसभा आणि तिसरा घटक आहे राज्यसभा. आता बघा, आपल्या भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या सध्या आहेत. लोकसभा यामध्ये संपूर्ण भारतामधून लोकसभेमध्ये जे सदस्य निवडून जातात त्यांना खासदार असं म्हटलं जातं आणि त्या संपूर्ण लोकसभेतील सदस्यांची संख्या ही 552 इतकी होती. परंतु आता जे राष्ट्रपतीमार्फत 2 सदस्य हे अँग्लो इंडियन सदस्यामधून निवडून दिले जात होते, ते आता आरक्षण रद्द केल्यामुळं आज घडीला 550 इतकी जास्तीत जास्त सदस्य संख्या ही लोकसभेवरची खासदारांची आहे. त्याचबरोबर राज्यसभेवरच्या खासदारांची जास्तीत जास्त सदस्य संख्या ही 250 आहे आणि त्यांनासुद्धा खासदार असंच म्हटलं जातं. आता बघा, महाराष्ट्रामधून लोकसभेवर सदस्य म्हणजेच खासदार किती निवडून जातात, तर 48 इतके महाराष्ट्रामधून खासदार निवडून दिले जातात. तर राज्यसभेच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्रामधून काही खासदार निवडून दिले जातात आणि ती सदस्य संख्या आहे 19. आता भारताच्या राष्ट्रपती या द्रौपदी मुर्मू आहेत. त्याच पद्धतीनं लोकसभेचे अध्यक्ष हे ओम बिर्ला आहेत, ओम बिर्ला. तसंच राज्यसभेचे सभापती हे भारताचे उपराष्ट्रपती जे असतात तेच त्या राज्यसभेचे सभापती असतात. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे CP Radhakrishnan राज्यपाल होते तेच आता उपराष्ट्रपती झालेले आहेत. त्यामुळं राज्यसभेचे सभापती कोण, तर CP Radhakrishnan. लोकसभेचे अध्यक्ष कोण, तर ओम बिर्ला आणि राष्ट्रपती कोण, तर द्रौपदी मुर्मू. या पद्धतीनं असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला NMMS या परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यासाठी ही जी संख्या आहे ही व्यवस्थित तुम्हाला आकडेवारी व्यवस्थित पाठ करायची आहे. लोकसभेची सदस्य संख्या आज घडीला 550 आहे. महाराष्ट्रातून 48 खासदार हे लोकसभेवर पाठवले जातात. त्याचबरोबर राज्यसभेवर 250 एवढी जास्तीत जास्त सदस्य संख्या आहे आणि महाराष्ट्रामधून 19 खासदार हे राज्यसभेवर पाठवले जातात. आता बघा, लोकसभा आणि राज्यसभा यांना ही जी संसदेची सभागृह आहेत ह्या लोकसभेला प्रथम सभागृह असं म्हटलं जातं आणि राज्यसभेला हे द्वितीय सभागृह असं म्हटलं जातं. त्याचबरोबर लोकसभेला कनिष्ठ सभागृह असं देखील म्हटलं जातं, तर राज्यसभेला वरिष्ठ सभागृह असं म्हटलं जातं. आता हे कनिष्ठ आणि वरिष्ठ सभागृह म्हणण्याचा एक अर्थ असा समजून घ्या तुम्ही की राज्यसभेमध्ये निवडून दिलेले सदस्य जे असतात ते वरिष्ठ असतात, म्हणजे वयोमर्यादा वगैरे त्यांची जास्त असते, अनुभव जास्त असतो. अशाच लोकांना शक्यतो राज्यसभेवर पाठवलं जातं, म्हणून त्यांना वरिष्ठ, आपण नेहमी वरिष्ठ, कनिष्ठ असं म्हणत असतो. त्याच पद्धतीने इथं सुद्धा त्याचा अर्थ तसा आहे, वरिष्ठ सभागृह असं म्हटलं जातं. त्याचबरोबर लोकसभेवर सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी किंवा खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी किमान तुमचं वय हे 25 वर्ष असलं पाहिजे आणि राज्यसभेसाठी जर निवडणूक तुम्हाला लढवायची असेल त्यासाठी किमान वय तुमचं पाहिजे. तर आता इथंच लक्षात येईल 25 वर्ष 30 वर्ष म्हणजे तुम्ही वरिष्ठ होऊनच तुम्ही या राज्यसभेच्या सभागृहामध्ये खासदार म्हणून जाणार आहात. 5 वर्षाचा फरक आहे, यावरून तुम्ही लक्षात ठेवा राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या भारत देशामध्ये भारत स्वतंत्र झाल्यापासून सुरुवातीपासूनच सर्वांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि सुरुवातीला 21 वर्ष पूर्ण असणाऱ्या लोकांना मतदानाचा अधिकार दिलेला होता, परंतु त्यामध्ये बदल करून आत्ता 18 वर्षाच्या वरचं जे नागरिक आहेत त्या सर्वांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे आज घडीला मतदान करणाऱ्या नागरिकाचं किमान वय किती आहे, तर ते 18 वर्ष किमान आहे. आणि लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी किमान वय किती आहे, तर 25 वर्ष एवढं आवश्यक आहे. राज्यसभेचं किती आहे, तर वर्ष आहे. त्या पद्धतीनं तुम्हाला या संस्थावर विविध प्रश्न येणार आहेत. त्यासाठी ही जी आकडेवारी आहे व्यवस्थितरित्या तुम्ही पाठ करून घ्या. यासारखेच विविध प्रश्न, नोट्स असतील किंवा अभ्यासक्रम असेल जाणून घेण्यासाठी आपल्या maha spardha scholarship या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. Thanks for watching Mahaspardha.